देवालय साकार जाहले, तत्व ईश्वरी तेथ वसे. भारवाही आधार तयाचा, निश्चलपण पायात बसे. तेज ईश्वरी साठवताना, डोळे भरुनी हृदयात. पत्थर पायातील असू दे, कुठे तरी पण स्मरणात. पत्थर पायातील असू दे, कुठे तरी पण स्मरणात.
पत्थर पायातील. संघस्थापनेच्या शताब्दीनिमित्त सादर आहे संघव्रती कार्यकर्त्यांची जीवनगाथा.
राम नरेश सिंह. भारतीय मजदूर संघाचा जीवनाधार झालेलं व्यक्तिमत्व म्हणजे श्री राम नरेश सिंह. त्यांचा जन्म इसवी सन 1925च्या दीपावलीच्या शुभदिनी उत्तर प्रदेशातील मिर्झापूर जिल्ह्यातील बघई या गावी एका सामान्य शेतकरी श्री दलथम्मन सिंह यांच्या कुटुंबात झाला. त्यांचं हस्ताक्षर अतिशय सुंदर होतं. त्यामुळे 1942मध्ये हायस्कूलचं शिक्षण पूर्ण होताच चुनार तहसील कार्यालयामध्ये नकलनवीस अर्थात प्रतिलिपिक म्हणून ते काम करू लागले. जेव्हा तिथे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची सायम शाखा सुरू झाली तेव्हा तहसील कार्यालयातील आपल्या शासकीय वेशातच ते शाखेत जाऊ लागले. शाखेत येणाऱ्या सर्वांमध्ये ते वयाने सर्वात मोठे होते, त्यामुळे सर्वजण त्यांना बडे भाई म्हणून ओळखू लागले. माधवराव देशमुख त्यावेळी मिर्झापूरचे जिल्हा प्रचारक होते. 1944मध्ये बडे भाई प्राथमिक शिक्षा वर्गाला गेले. तोपर्यंत त्यांनी संघाची विजार घातलेली नव्हती. त्यांना ती घालण्याची मनातून लाज वाटत असे. कार्यकर्त्यांनी त्यांचं माप घेऊन एक अर्धविजार बनवून रात्रीच्या अंधारातच त्यांना ती घातली. सकाळी जेव्हा उजाडलं आणि सर्वांनी त्यांना पाहिलं तेव्हा जोरदार हास्यस्फोट झाला आणि अशा प्रकारे त्यांच्या मनातील संकोच दूर झाला. प्राथमिक वर्ग झाल्यानंतर त्यांनी आपल्या गावातसुद्धा संघाची शाखा सुरू केली. दर शनिवारी तिथे जाऊन सोमवारी ते परत येत असत.
त्यांचे वडील यामुळे फारच नाराज होते. एकदा औषधोपचारासाठी ते मिर्झापूर कार्यालयातच राहिले. त्यावेळी तेथील स्वयंसेवकांनी त्यांची मनोभावे सेवा केली आणि त्यामुळे त्यांचे संघाबद्दलचे विचार बदलले. 1946मध्ये सरकारी नोकरी सोडून बडे भाई संघाचे प्रचारक झाले. तहसील कचेरीत आपलं काम अगदी वेळेवर पूर्ण करणारे ते एकमेव कर्मचारी होते. म्हणूनच तेथील अधिकाऱ्यांनी त्यांचा राजीनामा एक महिन्यापर्यंत स्वीकारलाच नाही. परंतु तेही त्यानंतर कधीच कामावर गेले नाहीत. लहानपणीच त्यांचा विवाह झाला होता. प्रचारक झाल्यावर त्यांचे वडील म्हणाले की प्रभू रामचंद्रजी यांनी वनात जाताना सीतेला आपल्याबरोबर नेलं होतं. त्यावर बडे भाई म्हणाले, मी तर रामाचा सेवक लक्ष्मण आहे आणि लक्ष्मणजी तर वनात एकटेच गेले होते. विंध्याचल, मिर्झापूर इत्यादी ठिकाणी बडे भाई जिल्हा प्रचारक म्हणून राहिले. 1948 आणि 75च्या बंदी काळात ते कारागृहात राहिले. 1950मध्ये त्यांना कानपूरच्या प्रभात शाखांचं काम देण्यात आलं. यासाठी त्यांची सायकलवर अखंड भ्रमंती सुरू झाली. संघाचं काम करत असताना ते गरीब मजुरांच्या वस्त्यांमध्ये जात असत. आपली जन्मभूमी चुनार येथे 1950मध्ये पुरुषोत्तम चिकित्सालय, 52मध्ये माधव विद्या मंदिर आणि 53मध्ये पंडा समाज यांची स्थापना त्यांनी केली. भारतीय जनसंघाच्या वतीने एकदा त्यांनी निवडणूकसुद्धा लढवली. सततच्या अविश्रांत धावपळीमुळे तब्येत बिघडल्यावर 1956मध्ये त्यांना कानपूरच्या संघ कार्यालयात कार्यालय प्रमुख आणि वस्तुभांडार प्रमुख म्हणून जबाबदारी देण्यात आली. ते स्वयंपाक करण्यातही पटाईत असल्यामुळे सर्व कार्यालयवासी बंधूंना त्यांनी स्वयंपाक करणंसुद्धा शिकवलं. भारतीय मजदूर संघाची स्थापना झाल्यावर त्यांना कानपूरमध्येच त्या संघटनेचं काम देण्यात आलं. हळूहळू त्यांचं कार्यक्षेत्र वाढत गेलं. संघटनेची आर्थिक स्थिती फारच ओढग्रस्तीची असल्याने त्यांना जनसंघातर्फे 2 वेळा विधान परिषदेत पाठवण्यात आलं. त्यामुळे आमदारांना मिळणाऱ्या प्रवास सुविधांचा लाभ त्यांना झाला आणि त्यातून संपूर्ण उत्तर प्रदेशात त्यांनी संघटनेचं भक्कम काम उभं केलं.
पुढील काळात ते मजदूर संघाचे राष्ट्रीय महामंत्री झाले. त्यांनी मजदूर हिताशी संबंधित अनेक लेख लिहिले. तसंच ट्रेड युनियन आंदोलन, युनियन पथप्रदर्शक आणि भारत में श्रमसंघ अशी पुस्तकंसुद्धा लिहिली. त्यांनी राज्य आणि राष्ट्रीय स्तरावर अनेक संस्था बनवून भारतीय मजदूर संघाला क्रमांक 1च्या स्थानावर नेऊन ठेवलं. खरोखरच ते आधुनिक विश्वकर्मा होते. त्यांच्या मस्तकातील एक गाठ कॅन्सरची असल्याचं निदान झालं. मुंबईमध्ये त्यावर शस्त्रक्रियासुद्धा झाली. तज्ज्ञ डॉक्टरांनी सांगितलं होतं की याचा परिणाम शरीरात अन्यत्र होऊ शकतो आणि झालंही तसंच. शस्त्रक्रियेनंतर त्यांची दृष्टी गेली. आता त्यांना कोणी भेटायला आले की त्यांच्याशी बोलता बोलता बडेभाईंच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहत असत. अशाच अवस्थेमध्ये 2 मे 1985 या दिवशी त्यांचं देहावसान झालं.
पत्थर पायातील असू दे कुठे तरी पण स्मरणात.